तर चला सर्व, कोमलताई पण आहे सोबत आणि आजी पण आलेले आहे. हॅपी जर्नी केलेले. चला आम्हाला निघायचं आहे आता. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशात सर्व? तर मजेत असाल. तर तुम्हाला विशेष आजचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ असा आहे की आप मी जात आहे जालन्याला. आईला म्हटलं चला, तर तुम्ही येता ना?
नाही नाही नाही.
नाही का? तर मित्रांनो बघा, आज म्हणजे असं काही विशेष नव्हतं माझं, पण मला जायचं आहे अहमदाबादला आपल्या मुंबईसोबत. तर तुम्हाला आधीच सांगत आहे की तिकडे जायचं आहे मला आणि त्याच्यासाठी आमचं नियोजन आहे. तर मी पहिले जालन्याला जाणार आहे. जालन्याला तिथं मुंबईला भेटणार आहे, एक दिवस मुक्काम करणार आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या गावाला अहमदाबादला जाणार आहे. तर तिकडचा व्हिडिओ वेगळा राहणार आहे. तर आज पहिले विशेष जात आहे मी आजीच्या आणि आपल्या परीच्या आणि कोमलताईच्या सर्वांच्या भेटीला.
भेटेल. हो.
तर आईला म्हटलं चला, पण आई काही सध्या नाही म्हणत आहे, कारण तू म्हणत आहे की तुला वेगळं तिकडे बाहेरगावी जायचं आहे, त्याच्यामुळे तू चालला जा आणि मी काही येत नाही.
हो.
नाही यायचं ना?
नाही नाही.
तर मग काय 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 न्यायचं आहे परीला सध्या?
गाठ्या नाही पडेल गाठ्या.
तर परीला गाठी न्यायची आहे.
हो.
तर बघा आई पॅक करून देते आपल्याला गाठी. तर अशा प्रकारचं परीला गाठी वगैरे देत आहे. म्हणजे ॲक्च्युली दाखवायचं नाही आहे, एखाद्या गाठी म्हणजे सहज झालेला आहे, पण तिथला जर ब्लॉग दाखवता आला तर मी वेगळं दाखवणार आहे तुम्हाला, परी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जर ब्लॉगमध्ये आले तर फारच छान, कारण सर्वजण आले तर खूप माझी पण आजी दिवस खूप भेट खूप दिवसाची भेट झाली नाही आजीची, त्यासाठी मी चाललो आहे आणि ती पण तिकडे बाहेरगावी पण जाणार आहे. चला मित्रांनो, निघतोय आम्ही तिथं आता लगेच थोड्या वेळात. आणि तुम्ही पाहिलं असेल रामभैयाचा कालचा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सहज सांगितलेलं आहे की एप्रिल फुल लावलं होतं आपल्याला एक एप्रिलला.
हो.
असं एप्रिल फुल लावलं त्यांनी की आईला मी व्हिडिओ दाखवला तर त्याला वाटलं की खरंच त्यानं लग्न केलं का.
हं. हं.
त्याने फोन केला, आई खूप घाबरली, त्याला मनाचं होतं आणि फोन लावला आम्ही लगेच व्हिडिओ पाहिल्यावर, का रे बा तू खरंच केलं का, तुम्हाला खरंच वाटलं होतं ना?
हं. हो, मग खरंच वाटलं.
तर आईला बघा खरंच वाटलं होतं की बा त्यानं खरंच लग्न केलं, पण नंतर जर मागून पाहिलं तर एप्रिल फुल लागलं असं कोमलताईने ओमनं सांगितलं होतं आपल्याला.
हो.
तर अशा प्रकारचं सर्वजण ब चकित झाले होते एका दमानं की बा तारीख ठरली, सर्व काही झालं आणि अचानकच त्यानं कसं काय मंदिरात जाऊन लग्न केलं.
हो ना. हो. हो.
तर खूप जण असे झालेले असेल, म्हणजे एप्रिल फुल झालेले असेल, तर ते असो ते बहाणा झालेलं आहे.
हं.
तर आम्ही फोन लावला, म्हणजे मधातच फोन लावला की बा खरंच का, तर त्यांनी आम्हाला परत विचारलं की तू पहिले तो व्हिडिओ बघ पूर्ण, त्याच्यानंतर आम्हाला फोन कर.
हं.
तर आम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर ओमभैयाला आणि रामभैयाला फोन केला, तर मग सांगितलं की बा एप्रिल फुलच लागलं होतं आम्हाला.
हो. हं. हो.
तर चला मग आपण तिकडे आता जायचंच आहे आपल्याला, तर तिकडचा व्हिडिओ बाकीचा तिकडचा राहणार आहे. बाय करा इकडंच.
बाय.
काय सांगा तिकडं आजीला?
चैन खुशाल.
चैन खुशाल ना?
हं.
तर आजी आणि मामाच्या भेटायला जातो आपण तिकडं.
काल ती आली मी जालन्याला आणि खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही, कारण मतलब खूप उशीर झाला होता. तर लगेच आता सकाळ झालेली आहे मॉर्निंग आजचा आणि आता आम्हाला निघायचं आहे लगेच अहमदाबादसाठी. तर सर्व तयार चालू आहे, अशा प्रकारचा नाश्ता केलेला आहे सकाळी सकाळी सगळं सर्व. आणि मामी मामीनं सकाळी सकाळी निघावं लागते आम्हाला आणि लांबचा प्रवास असल्यामुळे उसळ केलेली आहे अशी, म्हणजे चांगलं पाय वगैरे जाईल आणि ठीक आहे दिवसभर त्याच्या हिशोबाने. आणि पुढे पण केलेलं सगळे सगळे. आता हे पार्सल आम्हाला घेऊन जायचं आहे सोबत आणि मधात कुठे तर थांबेल आम्ही आणि तिथं मग जेवण करणार. तर अशा प्रकारचे सर्व झालेली तयारी आणि आता निघाले. कारण मी व्हिडिओमध्ये काल सांगितलं तुम्हाला सोबत सर्वांना दाखवणार आहे, पण ॲक्च्युली काल उशीर झाला होता, त्याच्यामुळे सर्व काही तुम्हाला दाखवता नाही आले. आणि आता सकाळीच निघायचं आहे, तर निघूया आपण लगेच थोड्या वेळात.
बाय.
तर चला सर्व, कोमलताई पण आहे सोबत आणि आजी पण आलेले आहे, हॅपी जर्नी केलेले आहे. चला आम्हाला निघायचं आहे आता, उशीर होत आहे. आणि आजी पण आलेले आहे, कारण स- सगळं आता जो शूट घेतला होता याच्या आधी त्यामध्ये आजी उठली नव्हती, आता सकाळीच उठलेली आहे. आणि आमच्या सोबती गेलेल्या समोर. तर जस्ट आता आम्हाला निघायचं आहे अहमदाबाद डायरेक्ट. येतो आम्ही. हां ठीक आहे. तर मित्रांनो आम्ही सकाळी निघालो होतो, सात वाजतापासून निघालेलो आहे ट्रॅव्हलिंगसाठी आणि सर्वजण आता बारा वाजत आलेले आहे. तर थोडंसं जेवायला बसा म्हटलं, जयस्वाल सर्वजण बसलेले आहे. आणि आज आपण कशी ऑर्डर दिलेली आहे दिलेली आहे का द्यायची आहे?
द्यायची.
द्यायची आहे ना. तर इथं सर्व भेटत आहे, व्हेज नॉन व्हेज. बघू काय नॉनव्हेजमध्ये ऑर्डर देणार आहे आणि सर्वजण जेवण करणार आहे इथं. इथून नेमकेच आपल्याला जायचं आहे आता सापुतारा, म्हणजे मदत लागते अहमदाबादला जाताना, तिथे थांबणार आहे आपण. आणि सध्या सर्वजण थांबलेले आहे जेवण करायला. बघा तुम्ही अशा प्रकारचं. आणि सोबत घरून पोळ्या आणलेलं आहे.
हो.
हां विशेष म्हणजे बा आजच्या दिवस तर भेटेल आपल्या घरच्या पोळ्या खायला, म्हणून आज घरच्या पोळ्या घेतलेल्या आहे. आणि याच्यानंतर संध्याकाळचं जेवण तर तिकडेच राहणार आपलं बाहेरचं. हे बघा सोडा पण आणला होता सोबत. आणि आता ऑर्डर द्यायची आहे भाजीसाठी. भाजी पण आणलेली ना सकाळी, सकाळचे उघड्या वगैरे दाखवल्या तुम्हाला नाश्ता करताना, तेच आता थोडंसं घेतलेलं इथं. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचे मी ऑर्डर दिलेले आहे आणि सध्या जेवायला बसलेलो आहे सर्वजण. चिकन बनवलेलं आहे थोडंसं ऑर्डरमध्ये. आणि हे बघा आता हंडी ब वेगळं असते, यांनी डायरेक्ट आणून ठेवला. <laughs> आणि सर्व प- काही भाकरी पण बनवलेलं आहे, भाकरी पण घेणार थोड्या वेळातच.
तुमचा ड्रायव्हर नाही आला का हो?
आणि सर्वजण आम्ही बघा कोण जण आहे, थोडीशी माहिती देतो तुम्हाला कोण कोण आहे तर.
त्या ड्रायव्हरला बाहेर बसवलं, त्याला का बरं बोललं जेवायला? मित्रांनो, हा काय म्हणला माहिती का? त्या ड्रायव्हरला बोललं का म्हणे आपल्याला जेवायला? कोणासोबत अन्याय करायला पाहिजे का? चुकीची गोष्ट.
हो बरं ठीक आहे ना, येईल थोड्या वेळात.
आवाज दे, उठ जा, बोलून आण.
आपण जे ड्रायव्हर बघा बाहेर बसलेला आहे.
ड्रायव्हरचा एक उतरून देऊ शकतो तुला.
चालेल हां. तर आपल्यासोबत सध्या ओमभाई आहे, सुदर्शन भाई आहे. आता हे नेहमी खूप जण व्हिडिओमध्ये असतात आपल्या सोबत. बालाजीला गेलो तेव्हा पण आपले सोनूभैया पण होते. आणि आपल्यासोबत आज नवीन विषय झालेले आहे, म्हणजे आपले भूषण भाऊ आहे ना, फर्स्ट टाईम आलेला आहे आणि पहिल्यांदाच ते प्रवासात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे सर्वजण आम्ही जेवण करत आहे आणि इथून आम्हाला थेट आता जायचं आहे सापुतारा, थंड हवेचं ठिकाण आहे. आणि अहमदाबादला जाताना ते मधात लागते म्हणून तिथं थांबणार आहे आम्ही. तर इथंच थोडंसं थांबू आपण आणि पुढचा शूट तुम्हाला दाखवतोच.
भाकरी सांग.
चला. आणि आमची आहे चंद्रा, चांगली येणंच आम्ही आलेलं आहे.
दोन नंबरवर माईक आलेला, माईक दोन नंबरला. इथं माईक आलेला दोन नंबरला इथं
तर तुम्हाला खूप वेळा पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, फेमस आहे पण.
इमोजीच्या वरती. हा, दाबून बोलून पाय बरं.
आणि फोटो काढायला सुरुवात झालेली आहे आमची सर्व.
आमला शूट करू दे ना.
हा, खाली अनुमती अं, एक नंबरला ॲप वापरताना.
सुदर्शन भाई आपल्यासोबत. तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही फायनली शेवटी बसलो आहे अहमदाबादमध्ये. आणि बघा हॉटेल केलेलं आहे इथं, सर्व रूम वगैरे केलेलं आहे सर्व भाड्यानं. दोन दिवस थांबणार आम्ही. हॉटेल सतलुज अशा प्रकारचं आहे. आणि सर्व इथं रूम वगैरे जर घेतली सर्व डायरेक्ट ऑनलाईन पण फोन करून घेऊ शकतो आपण. आणि सर्वजण आता निघणार आहे आम्ही वरती रूमवरती. बघा अशा प्रकारचे रूम केलेले आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच लगेच. कारण आम्ही पाच जण आहे, त्याच्या हिशोबाने दोन दिवसासाठी रूम केलेले आहे. आणि आजची रात्र आणि उद्याची रात्र आम्हाला इथंच काढावं लागणार आहे. आणि परवा दिवशी सकाळी आम्ही इथून निघणार आहे. तर तुम्हाला उद्या म्हणजे दिवसभर आम्ही इथं राहणार आहे. तर उद्या दिवसभर काय काय पाहणार आपण तर तेच सर्व तुम्हाला दाखवणार आहे त्या या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. बघा अशा प्रकारचे सर्व रूम केलेले आम्ही. चांगलं दोन बेड आहे आणि दोन बेडवर एका ह्याच्यावर तिघं, एका ह्याच्यावर दोघं असं ॲडजस्ट करायचं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारचे रूम आहे. तर आम्हाला जवळपास सर्वजण थकलेले आहे. भूषण पण आलेलं आहे आणि एक जण झाला आहे वॉशरूमसाठी फ्रेश व्हायला आणि दोघं जण खाली येतात, ते येणार आहेत. बघा चेहरा पण असा झालेला, सर्व दिवसभर प्रवास करून पूर्ण सर्वजण थकलेले आहे. आणि आता वाजत आलेले जवळपास बारा, पूर्ण बाराच वाजलेले आहे आणि सर्वजण थकलेले आहे, कारण सर्वाला आरामाची आवश्यकता आहे दिवसभर. आणि सगळेच तुम्ही पाहिलंच असाल पाच सहा वाजतापासून सर्वजण ट्रॅव्हलिंग करत आहे. तर अशा प्रकारचं हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.